श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. यावर्षी 2024मध्ये 2 सप्टेंबर 2024 म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारी श्रावण अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्येसाठी एक कहाणी सांगितली जाते. ती कहाणी आता आपण ऐकूयात. एका पिठोरी देवी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेवर बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असत. 6 वर्ष झालं. 7व्या वर्षीही असंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं व तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला एक झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, आई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचं कारण काय, का आलीस? तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाईल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याच करिता मी इथं आले आहे. तशी झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवस्थेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्याचे श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला आलेले ब्राह्मण उपाशी जात असे. माझी 6 बाळंतपणे झाली. 7व्या खेपलाही असंच झालं. त्या मामाजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथं आले. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नको, घाबरू नको. अशीच थोडीशी पुढे जा. तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल. बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती आसरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण पुढची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तसा नागकन्या देवकन्या आसरांचा स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती मी आहे म्हणून खाली उतरली. त्या सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्याने तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा आसरांनी ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साथी मुलांना जिवंत केले.
आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्युलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसं तिने विचारलं, यांना काय होतं? आसरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मूल बाळ दगावत नाही, सुखा समाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणांना जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्धघटनेने पाहू लागला. तो मूलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि ती मुलाबाळासमेत सुखाने नांदू लागली. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. पांचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. तर पूजा नेमकी कशी करतात? तर हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खीरपुरीचे वायन देतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खाद्यावरून मागे नेत अतिथी कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायुष्य अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठीही पूजा करण्यात येते. म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मणी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर 64 योगींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. तसं तर या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आहे. परंतु असे शक्य नसल्यास पवित्र नदीचे पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करून स्नान करावे. अमावस्या तिथी पितराची देखील मानली जाते. म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला, छत्री, शॉल व इतर वस्तू दान करावे. शक्य असल्यास पुरी भाजी, शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून म्हणजे लहान मुलांना खाऊ घालावा. या दिवशी 64 देवींची पूजा आराधना केली जाते. कुटुंबाची, आपल्या मुलांच्या समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी कणकेने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करवणे हे देखील करता येऊ शकतं. काही क्षेत्रामध्ये देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात 64 योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडाव्या. त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनच्या पिठाचे दागिने तयार करावे.
सवाशिणीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे. अलीकडे त्यांची छापेल चित्रेही त्यावर हळदी कुंकू, अक्षता, हार, फुलं, आघाडा, 108 मण्यांची कापसाची माळा इत्यादी अर्पण करावे. तसेच काही ठिकाणी वाळूने 8 लहान डोंगर तयार करून त्यापुढे काकडीचे पान आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते. 8 छोट्या पुरणपोळ्या असा स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवतात. पूर्ण विधीपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करावे. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असे म्हणून ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न 7 दिव्य माता, ज्यांचे नाव ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी, चामुंडी असे आहेत, त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला 8वे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्येला 64 योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मूल स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. धन्यवाद.